शिकणे आणि शिकवणे या पलीकडे जाऊन चार भिंती बाहेरचं जगणं कसं समृद्ध करता येईल हा अनमोल विचार आनंदयात्री बाळदादांनी जोपासला. म्हणूनच शिक्षण प्रसारक मंडळ अकलूजच्या सुवर्ण महोत्सवाचे निमित्त साधून 25 ते 30 हजार विद्यार्थी घेऊन 4 ते 7 जानेवारी 1999मध्ये पिसेवाडीच्या माळावर तब्बल 80 एकरांवर निसर्गाच्या सानिध्यातली मनोरंजनाच्या साधनांनी निखळ आनंद देणारी आनंद यात्रा साकारली. तत्कालीन राज्यपाल PC Alexander व आदरणीय विजयसिंह mohite-patil यांच्या हस्ते उद्घाटन झाले. त्यावेळी शिक्षण प्रसारक मंडळाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व कला, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रमही राबवले. एक देश हमारा है, मारो गाव से आयो, झुकझुक गाडी आली आनंदाचे नगरी म्हणत जादूगार विजय रघुवीर व प्रसिद्ध अभिनेते मुकेश खन्ना यांना शक्तिमान म्हणत विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. महाराष्ट्रातून तब्बल 2 लाख विद्यार्थी व पालकांनी भेट देऊन आनंद लुटला. माननीय बाळदादांनी साकारलेल्या भव्य दिव्य सोहळ्याचे नेटके नियोजन आणि बालकलाकारांनी सादर केलेली कला पाहून भारावून गेलेल्या राज्यपालांनी आपल्या the perils of democracy या पुस्तकात अकलूजच्या प्रगतीचा गौरवपूर्ण उल्लेख केला. या आनंद यात्रेची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये करण्यात आली. त्याच वर्षी केवळ विज्ञान शिकवून चालणार नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण केला पाहिजे या अभूतपूर्व कल्पनेतून बाळदादांनी विज्ञान यात्रेचे आयोजन केले. वैज्ञानिक दृष्टी असणारी, संशोधक वृत्तीची आणि तर्कसंगत विचार करणारी पिढी घडवण्यासाठी बाळदादांनी नेहमीच पुढाकार घेतला. 20 डिसेंबर 1999 ते 24 डिसेंबर 1999मध्ये साकारलेल्या विज्ञान यात्रेस डॉक्टर होमी भाभा विज्ञान संशोधन केंद्र मुंबई, टाटा मूलभूत संशोधन संस्था मुंबई, नेहरू अवकाश संशोधन केंद्र मुंबई यासह 10 नामवंत वैज्ञानिक संस्थांनी सहभाग नोंदवला. या विज्ञान यात्रेत विद्यार्थ्यांनी संशोधक दृष्टिकोनातून तयार केलेल्या विविध उपकरणांचे प्रदर्शन भरविण्यात आले. या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खास निमंत्रित करण्यात आलेले सिने अभिनेते आफताब शिवदासनी यांच्यासह राज्यभरातील 42,000 विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी या ठिकाणी भेटी दिल्या. 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर विज्ञान व तंत्रज्ञानाची पेरणी करणारे अवलिया म्हणजे बाळदादा असे गौरव उद्गार जनमानसातून उमटले. अशा आदरणीय बाळदादांच्या अलौकिक कार्यास आमचा मानाचा मुजरा.